जी काही माणसं तिकडे गेलेली आहेत, हे जाऊ दे जाऊ द्या, आजचा दिवस त्यांना सोडून देऊ. आता मी इथं काय बोलले तर बापू सगळा स्टॉक संपवतील आजच. काय उगाच कशाला ताण द्यायचंय बापूला. महायुतीचा कुठलाही माणूस जो प्रचार सभेत बोलतोय तो एक वाक्य हमखास सांगत आहे की आपल्याला मोदीला पंतप्रधान करायचे बरं का, आपल्याला मोदीला पंतप्रधान करायचे. तर मला काही हा घोळ कळत नाही. म्हणजे ठीक आहे, एक वेळ भाजपचे लोक बोलतायत तेही मी समजून घेऊ शकते, पण आमचे जे भाऊ गेलेले तिकडे सगळे, म्हणजे आपल्या शहाजी बापूपासून सगळी जी काही माणसं तिकडे गेलेली आहेत, हे जाऊ दे जाऊ द्या, आजचा दिवस त्यांना सोडून देऊ. आता मी इथं काय बोलले तर बापू सगळा स्टॉक संपवतील आजच. काय उगाच कशाला ताण द्यायचंय बापूला. आधीच बापूचं वजन लय कमी झालंय आणि बहीण म्हणून मला त्यांची काळजी आहे, त्याच्यामुळं बापूचं जास्त वजन काय मला काय कमी करायची इच्छा नाही, लक्षात घ्या. <laughs> राजे हो, ह्या सगळ्यांच्या मध्ये उद्धव साहेबांच्या सोबत ज्या पद्धतीनं, अहो काय हो, ज्यांची ऐपत 200 रुपयाचं लुगडं घ्यायची नव्हती, काय बोलायचं आता, काय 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 पद्धतीनं त्या माणसांना मोठं केलं. आणि ज्यांना गल्लीत कोणी ओळखत नव्हतं त्यांना वर्षा आणि सह्याद्रीवर वावरण्याची ज्यांची किंमत केली, त्यांनी काय हिंमत दाखवली तर त्यांनी ईडीच्या रेडच्या नावाखाली वंदनीय बाळासाहेबांच्या फोटोच्या फ्रेमची किंमत केली. काय म्हणजे ज्यांची किंमत आणि लायकी वाढवली ते बाळासाहेबांच्या फोटोच्या फ्रेमची किंमत करतात. अशा लोकांना जागा दाखवली पाहिजे, अशा लोकांना सांगितलं पाहिजे की महाराष्ट्र गद्दारांना कधीच थारा देत नाही, महाराष्ट्र गद्दारांना गाडतो. आणि म्हणून त्यांना सांगितलं पाहिजे की ही लढाई गद्दारी विरुद्ध खुद्दारीची लढाई आहे. जिंकेल तर इथे फक्त खुद्दारी. बोला रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. ताकदीनं ताकदीनं तुतारी वाजवावी लागेल. तुतारी यासाठी वाजवावी लागेल की जर 84 वर्ष माणसाला, ज्या माणसाला अख्ख्या देशात मान आहे त्या माणसाची मान खाली घालायची वेळ जर तुम्ही आणत असाल तर हा महाराष्ट्र त्या 84 वर्षाच्या योद्ध्याला अजिबात झुकू देणार नाही, कुणासमोरही मान त्याची वाकू देणार नाही. आणि ज्या उद्धव साहेबांच्या पाठी 40 खंजीर खुपसले त्या उद्धव साहेबांच्या सोबत आमचे साईनाथ अभंगराव असतील किंवा आमचा इकडे शंकरदादा मेटकरी, म्हणजे ज्यांच्या घरी मागाशी जाऊन आले, अहो, अनवाणी हो माणसं 10-10 वर्ष पायात चप्पल न घालता काय कष्ट घेतात ही माणसं, काय वेड्यासारखं प्रेम करणारी माणसं आहेत. आणि जोपर्यंत अशी माणसं आहेत ना, ह्यांनी किती बी ईडी लावू द्या आणि किती बी सीबीआय लावू द्या, ह्यांनी काय किती बी करू दे हल्ला, लय मजबूत महाविकास आघाडीचा किल्ला, लय मजबूत, नाद करायचा नाही. दादा हो, मला खात्री आहे की येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही अत्यंत काळजीने हा निर्णय घ्याल. मला विश्वास आहे की तुम्ही निश्चितपणे ही अन्यायाविरोधातली मशाल, पेटती मशाल हातात घेऊन बळकट हातांनी विजयाची तुतारी वाजवण्यासाठी सज्ज असाल. ती विजयाची तुतारी आपल्याला वाजवायची आहे, फक्त एका माणसाच्या विजयासाठी नाही, तर आमच्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जो काही सत्ता पिपासू लोकांनी गहाण टाकलाय भाजपच्या पायात, तो आमचा स्वाभिमान परत ताठ कण्याने उभं करण्यासाठी ही विजयाची तुतारी आपण 7 तारखेला वाजवाल. मला जे काही मांडायचंय ते मी मांडलंय, पण हे बोलताना कुणाच्याही भावना दुखावण्याचा माझा अजिबात हेतू नाही. पण तरीही कुणाला काही जर वाईट बंगाळ वाटलं असेल, काही कुणाला काही दुखावलं गेलं असेल, आता तुमचं काही दुखावत नाही, पण एका दुसरे असतात बिचारे खबरे, मोबाईल घेऊन बसलेले असते, ऐका की दादा काय म्हणली, बापू ऐका की काय म्हणली, ऐका की. आता ह्यांचं बिचाऱ्यांचं काय लय नसते हो, लय झालं 30 60 चपटी हाफ बिर्याणी एवढंच असते. आता ते चपटी बिर्याणीसाठी तेवढं तर करावं लागते की त्यांनी, तर त्यांनी करावं, त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं नाही. पण.